बोलण्यात मोठे, काम करण्यात मात्र छोटे, ही ओळख आहे काँग्रेसचे आमदार माधवराव पवार यांची. हदगाव शहराला पिण्यासाठी स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचा दावा या आमदारानं केला होता. मात्र आजही गावातील लोक स्वच्छ पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत आणि जोपर्यंत हे माधवराव आमदारकीच्या खुर्चीवर असतील तोपर्यंत ही प्रतीक्षा काही संपणार नाही.
पिण्याच्या पाण्याचं फक्त त्यांनी आश्वासन दिलं, 5 वर्षात त्यांचं कोणतेही कामं पूर्ण झालं नाही. ज्यांनी ज्यांनी त्यांनी त्यांच्या वचननाम्यात जे त्यांचे कामं होते 2019च्या इलेक्शनमध्ये त्यांनी जे वचननामा दिलं त्याच्यातले 25% सुद्धा कामं पूर्ण माधवराव पाटील करू शकले नाहीत. आणि जे जलजीवनची योजना आहे, म्हणजे जे विसापूर धरणावर जे हदगाव शहरामध्ये पाणी आलं ती पूर्ण योजना रखडलेली आहे, धुळखात पडलेली आहे. आणि त्यांचा मलिदा त्यांनी काय घ्यायचं ते त्यांनी घेतलेला, जवळपास 25 कोटी रुपये त्यांनी या पाईपलाईनमध्ये म्हणजे टेबला खालून घेतली, अशी हदगाव तालुक्यामध्ये हदगाव शहरामध्ये चर्चा आहे.
गावागावात रस्ता बनवण्याचा दावा करणाऱ्या माधवरावांनी साधे खड्डे देखील बुजवले नाहीत. 60 गावांना स्मशानभूमी बनवून देणार असल्याची घोषणा मोठ्या जोमात केली, पण आजवर त्याचं काम झालेलं नाही. मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे आमदार म्हणून माधवराव पवार प्रसिद्ध आहेत.
अजून कोणतं काम केलं नाही करतो म्हणून.
हां, काय आश्वासन दिले होते तुम्हाला त्यांनी?
आणखी झोपडपट्टी करून देतो म्हणजे आणखी झोपडपट्टी करून दिली नाही. आम्ही किरायानं आहोत सगळे, स्वतःची जागा नाही, आमची राहण्याची सोय नाही, फुटपाथवर झोपायलो आम्ही.
घोषणा झालेली आहे 60 गावामध्ये की काम करू म्हणून, पण आज प्रत्यक्ष पाहायला गेलं तर आम्हाला कुठं काही काय दिसत नाही. नाही, स्मशानभूमीचा विकास काही झाला नाही.
कुठल्या गावात झाला नाही असं वाटतंय का?
नाही, नाही झालं नाही.
नांदेड महानगरपालिका क्षेत्रातील पत्रकार गृहनिर्माण संस्थेसाठी महापालिका आणि रजिस्ट्री कार्यालयाच्या संगनमतानं महापालिकेनं दिलेल्या भूखंडावर बेकायदा बांधकाम केल्याचा आरोप या काँग्रेसी आमदारावर आहे. आपल्या भागात MIDC उभी करून युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं खोटं आश्वासन देऊन बेरोजगार युवकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम आमदार माधवराव पवार यांनी केलंय.
आता नाही नाही कुठल्याच लोकप्रतिनिधीने आतापर्यंत त्या प्रकारच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नाकडे या ठिकाणी फक्त ग्रॅज्युएशनपर्यंत कॉलेज आहे, BA BCom. त्या पुढील शिक्षणासाठी इतरत्र जिल्ह्याच्या बाहेर जिल्ह्याला जावं लागते मुलांना. MIDCची जागा आहे, मात्र कुठल्याच प्रकारची नाही का तिथं आणखीन कुठल्याच नेत्यांनी पाठपुरावा करून त्याचा एक आढावा घेतलेला नाही.
गुंडगिरी काही जाती, काही मोजक्या जातीच्या जीवावर ते गुंडगिरी करतात माधवराव पाटील, आणि गुंडगिरी ही त्यांची प्रवृत्तीच आहे पहिलेपासून.
यांच्या गुंडगिरीला कंटाळल्यानं असं खोटं आश्वासन देणारा, गुंडगिरी करणारा भ्रष्टाचारी आमदार आता आम्हाला नको, हा निर्णय हदगावकरांनी घेतलाय.